खुर्चीसाठी आणि कॉन्ट्रॅक्टर, यांचे फक्त कॉन्ट्रॅक्टर प्रेमाचे, बाकी कुणावर यांचं प्रेम नाही. कुणाला बहीण आठवली नव्हती लोकसभेमध्ये, लोकसभेच्या रिझल्ट नंतर यांना बहिणी आठवल्या. आधी आठवली होती का बहीण कोणाला? तेव्हा इलेक्शन मध्ये सगळं चाललं होतं यांना. कुठली बहीण धक्का देत नाही, लोक देतात, जनता देते. कुठली बहीण? अरे बहिणीचं प्रेम समजलंच नाही यांना. ह्याच तर प्रॉब्लेम आहे या सरकारचा. आणि यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना वाटतं नाती पैशाने विकत घेतली जातात. तुम्ही पन्नास खोके एकदम ओके. तुम्ही काय म्हणता मिंद सरकार, तुमचे मिंदेवाले आहेत ना सगळे. तुम्ही म्हणला, कोण म्हणला? तुम्ही फसनवीस म्हणला. ही भावना आहे. आणि काय आता तुम्ही मला सांगा, ती दहा गेली कुठे? आसामला गेली होती ती, पन्नास वीस का काय गेली ते. ते पन्नास खोके एकदम ओके, ते पन्नास घेऊन विकले गेले. म्हणून आम्ही जाणार नाही. आम्ही महिला स्वाभिमानी महिला आहोत, आम्हाला अभिमान आहे. आणि हे दहा गेले म्हणून तुम्ही विकाऊ नाही आहात, हे पण त्यांना कळलं पाहिजे. त्यांना काय वाटलं, पंधराशे रुपये घ्या, घ्या नातं विकत. त्याला व्यवसाय म्हणतात. नात्या आणि व्यवसायातलं अंतरच यांना कळलं नाही.